माणसाचा मृत्यू ज्या ठिकाणावर होणार आहे माणूस नेमका तेथे ते कसा पोचतो हो। एकदा नक्की ऐका व्हिडिओ खूप छान आहे नमस्कार मैत्रिणीनो स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती व्हिडिओ खूप सुंदर आहे शेवटपर्यंत ऐका व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा शेअर करा ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा चला तर मग अधिक वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया मित्रांनो मानवी जीवनात वेळ परिस्थिती आणि ठिकाण खूप मोठी भूमिका बजावत असतात काही वेळेला जे काही घडणार असतं त्यांच्यानुसारच परिस्थिती बनत जाते आज मी तुम्हाला सांगणार आहे की ज्याचा मृत्यू होणार असतो ती परिस्थिती कशी तयार होते यासंबंधी मी एक तुम्हाला कथा सांगणार आहे ती तुम्ही लक्षपूर्वक ऐका मित्रांनो कलियुगामध्ये चक्रवर्ती सम्राट होते ज्यांचं नाव सम्राट विक्रमादित्य होतं सम्राट विक्रमादित्य एक खूपच पराक्रमी विद्वान कुशल प्रजेचे पालन करणारे धर्मज्ञ आणि परोपकारी राजा होते राजा विक्रमादित्य त्यांच्या प्रजेवर स्वतःच्या पुत्राप्रमाणे प्रेम करायचे राजाची एक सवय होती राजा रात्री वेषांतर करून त्यांच्या नगरीमध्ये प्रजेची हालचाल जाणून घेण्यासाठी जात असे एके दिवशी राजा अशाच प्रकारे वेष बदलून रात्री नगरात भ्रमण करण्यासाठी निघाला भ्रमण करता करता मध्यरात्र झाली मध्यरात्रीच्या वेळीसुद्धा राजा त्याच्या नगराची परिक्रमा करत होता राजा परिक्रमा करण्याच्या ज्या मार्गावरून जात होता त्या मार्गाच्या दुसऱ्या बाजूला खूप घनदाट जंगल होते अचानक राजाने पाहिले की एक तरुण लाकूड तोड्या खांद्यावर कुराड घेऊन जंगलात चालला आहे व त्यानंतर तो तरुण लाकडे तोडण्यासाठी एका झाडावर चढला इतक्यातच राजा विक्रमादित्याने पाहिले एक खूपच भयानक असा हसवल धावत धावत त्या वृक्षाच्या दिशेने येत आहे आणि त्यानंतर तो हसवल त्या झाडावर चढला ज्या झाडावर तो तरुण लाकूड तोड्या लाकडं तोडण्यासाठी चढला होता त्या हसवलाला झाडावर चढताना पाहून राजाला खूप आश्चर्य वाटलं कारण हसवल कधी झाडावर चढू शकत नाही जेव्हा त्या तरुण लाकूड तोड्याने हसवल त्याच्या दिशेने येत आहे हे पाहिलं तेव्हा त्याच्या त्याला खूपच भीती वाटू लागली भीतीने त्याचे हात पाय थरथरू लागले आणि याच भीतीने ज्या जा त्याने ज्या झाडाच्या फांदीला हात पकडला होता तो हात त्याचा सुटला आणि तो झाडावरून खाली पडला व अशा प्रकारे त्या तरुणाचे प्राण तिथेच निघून गेले त्यानंतर तो हसवल झाडावरून खाली उतरला राजा हा सर्व प्रकार पाहत होता की कशा प्रकारे हसवल झाडावर चढला आहे व त्यानंतर तो लाकूड तोड्या तरून झाडावरून खाली होऊन त्याचा मृत्यू झाला आहे अस्वल खाली उतरला तेव्हा त्या अस्वलाने एक सुंदर मुलीचं रूप धारण केलं व त्यानंतर सुंदर मुलगी जंगलातच असणाऱ्या एका विहिरीजवळ गेली व विहिरीच्या काठावर बसली राजा लांब उभा राहून हा सर्व प्रकार पाहत होता राजा विचार करत होता की हा अस्वल जो आता मुलगी झाला आहे तो पुढे काय करेल थोड्याच वेळानंतर राजाचे दोन शिपाई जे रात्रपाळीवर होते ते त्या विहिरीजवळ आले ते दोघे एकमेकांचे सखे भाऊ होते छोट्या भावाची नजर जेव्हा विहिरीजवळ पडली तेव्हा त्याला एक सुंदर मुलगी दिसली तेव्हा छोटा भाऊ मोठ्या भावाला म्हणाला दादा बघ त्या विहिरीच्या काठावर किती सुंदर मुलगी बसली आहे माझं मन करत आहे की मी या मुलीसोबत लग्न करावं तेव्हा मोठा भाऊ म्हणाला मोठा भाऊ असताना छोटा भाऊ लग्न कसं करू शकतो मी मोठा आहे आणि म्हणून तुझ्या आधी मी लग्न करणार आणि म्हणूनच या मुलीसोबत मी लग्न करणार ते आहे तेव्हा छोटा भाऊ म्हणाला या मुलीला पहिले मी पाहिलं आहे आणि म्हणूनच तिच्यासोबत लग्न मी करणार तेव्हा मोठा भाऊ म्हणाला आपण उगाचंच भांडण करत आहोत आपण असं केलं की या मुलीलाच विचारलं की आपल्या दोघापैकी कोणासोबत लग्न करू इच्छित आहे आणि ज्यांच्यासोबत ही मुलगी लग्न करू इच्छित असेल आपल्या दोघांपैकी तोच या मुलीसोबत लग्न करू शकेल अशा प्रकारे आपापसातच आप ठरून दोघे भाऊ त्या मुलीजवळ पोचले मोठ्या भावाने त्या मुलीला प्रश्न विचारला आहे हे सुंदर स्त्री तुम्ही कोण आहात आणि इथे काय करत आहात तेव्हा ती मुलगी म्हणाली मी जवळच्या का एका गावात राहते आणि माझ्या नवऱ्याला शोधत आहे मी येथे आले आहे तेव्हा छोटा भाऊ म्हणाला तुझा नवरा कुठे आहे तुझी जर इच्छा असेल तर त्याला शोधण्यासाठी आम्ही तुझी मदत करू शकतो तेव्हा ती मुलगी म्हणाली आता तर मी कुमारी आहे आणि एका चांगल्या वराच्या शोधात आहे त्याचं माझ्या नवऱ्याला मी शोधत आहे तेव्हा छोटा भाऊ म्हणाला आम्ही दोघेसुद्धा कुवारे आहोत जर तुझी इच्छा असेल तर आम्हा दोघापैकी तू कोणासोबतही लग्न करू लग्न करू शकतेस तेव्हा ती मुलगी म्हणाली मी तुम्हा दोघापैकी कोणा एकासोबत लग्न करू शकते परंतु माझी एक अट आहे तेव्हा दोन्ही भाऊ म्हणाले कोणती अट आहे मुलगी म्हणाली तुम्हा दोघापैकी जो को अधिक शूर असेल मी त्याच्यासोबत लग्न करेन इतका ऐकल्यानंतर दोघेही भाऊ स्वतःला श्रेष्ठ ठरवण्यासाठी एकमेकासोबतच लढू लागले लढता लढता दोन्ही भावांनी तलवार काढली आणि एकमेकाच्या पोटात अशा प्रकारे मारली तडपून तडपून दोघेही भावाचे प्राण निघून गेले तेव्हा ती मुलगी जोरात हसली आणि उठून एका दिशेने जाऊ लागली ही मुलगी आता काय करणार असा विचार करत राजा विक्रमादित्य थोडा अंतर ठेवून त्या मुलीच्या मागे मागे चालू लागली हळूहळू सकाळसुद्धा झाली होती परंतु राजा विक्रमादित्य एका अस्वलाने झाडावर चढल्यापासून त्याचा एका सुंदर मुलीमध्ये वेषांतर करणे ही विचित्र घटना पाहून त्याची शुद्ध हरोप पूर्णपणे हरवून बसले होते त्यांना त्यांच्या राजाच्या भुकीच्या तहाणीची काहीच ज्ञान नव्हते त्यांना फक्त हीच गोष्ट लक्षात होती त्यांना त्या सुंदर मुलीबद्दल जाणून घ्यायचे होते राजाला त्या मुलीबद्दल जाणून घेण्याची उत्कंठा खूपच वाढली होती त्यामुळेच राजा त्या मुलीपासून ठराविक अंतर ठेवून तिच्या मागे चालले होते जवळजवळ दोन तीनशे पावले पुढे चालल्यानंतर राजाच्या राजाच्या आश्चर्याला ठिकाणच राहिला नाही कारण ती सुंदर मुलगी बघता बघताच काय एक विषारी नागामध्ये बदलली होती आता तो विषारी नाग खूपच जोराने पुढे सरकत होता काही दूर गेल्यानंतर समोर एक नदी होती तो विषारी नाग त्या नदीच्या किनारी पोहोचला त्यानंतर काही क्षण तो नाग त्या नदी किनारी थांबला राजा हा सर्व प्रकार लांबून पाहत होता तो विषारी नाग काही क्षण त्या नदी किनारी थांबला व एकदमच त्याने नदीमध्ये उडी मारली नदीच्या मध्यभागी एक नाव चालत होती ज्या नावेमध्ये वीस पंचवीस लोकं बसली होती तो विषारीनाग त्याच नावेच्या दिशेने जात होता सम्राट विक्रमादित्य किनाऱ्यावर उभे राहून हा सर्व दृश्य पाहत होते बघता बघता तो विषारी नाग त्या नावेमध्ये गेला नावेमध्ये नाग आला आहे ते पाहून नावेमधील सर्व लोकांमध्ये गडबड निर्माण झाली आणि जो तो स्वतःचा प्राण वाचवण्यासाठी नावेमधून पाण्यामध्ये उडी मारून त्या लोकांपैकी ज्यांना पोहता येत होते ते, ते कसं बस नदीमध्ये पोहून किनाऱ्यावर आले आणि ज्या लोकांना पोहता येत नव्हतं ते सर्व लोक पाण्यामध्ये बुडून गेले थोड्या वेळानंतर तो नाग नदीतून बाहेर आला आणि नदीच्या किनाऱ्यावरून पुढे पुढे सरकू लागला सम्राट विक्रमादित्य त्या नागाच्या मागे मागे चालत होते काही दूर गेल्यानंतर राजा विक्रमादी तिला आश्चर्य मोठा धक्का बसला कारण त्या नागाने आता पुन्हा त्याचं रूप बदललं होतं आता तो नाग एक म्हातारा ब्राह्मणाच्या रूपामध्ये आला होता राजा विक्रमादित्यने विचार केला की आता हीच योग्य वेळ आहे याच्याकडून माहिती काढण्यासाठी मी जाणून घेतो की हा एवढे रूप का बदलत आहे आणि लोकांना का त्रास देत आहे आता एक वृद्ध ब्राह्मण आहे त्यामुळे मी याला विचारल्यावर नक्कीच मला हा सर्व माहिती सांगेल आज विचार करून राजा विक्रमादित्य जो जोरजोरात हसला चालला ब्राह्मणाच्या चा दिशेने जाऊ लागला राजा त्याची पावलं शंभ बराभर ताक ताकत होता कसेही करून राजा त्या ब्राह्मणाजवळ पोहोचू इच्छित होता थोड्या वेळानंतर राजा त्या ब्राह्मणाजवळ पोहोचला आणि ब्राह्मणाला हात जोडून प्रणाम केला वृद्ध ब्राह्मण आणि राजाला वृद्ध ब्राह्मणाने राजाला आशीर्वाद दिला त्यानंतर राजा विक्रमादित्यने त्या ब्राह्मणाला विचारलं तुम्ही कोण आहात तेव्हा तो ब्राह्मण म्हणाला तुला दिसत नाही का मी एक ब्राह्मण आहे तेव्हा राजा म्हणाला तुम्ही खोटे बोलत आहात तुम्ही ब्राह्मण नाही तेव्हा ब्राह्मण म्हणाला मग तूच सांग मी कोण आहे तेव्हा राजा म्हणाला तू नाहीस जो दिसत आहेस ब्राह्मण म्हणाला मी जो कोणीही असू तुला त्याच्याशी काय घेणं देणं आहे तू तु तु तुझ्या कामाशी काम ठेव आणि तुझा रस्ता पाक राजा म्हणाला सत्य काय आहे जाणून घेतल्याशिवाय मी तुझा पाठलाग सोडणार नाही तुम्हाला सत्य सांगावेच लागेल तेव्हा ब्राह्मण म्हणाला मी तुला सांगितले तर आहे की मी एक ब्राह्मण आहे राजा म्हणाला तुम्ही माझ्याशी खोटं बोलत आहात तुम्ही माझ्याशी खोटं बोलू शकत नाही मला तुमच्याबद्दल सर्व सत्य माहिती आहे मी तुमचा तेव्हापासून पाठलाग करत आहे जेव्हा तुम्ही एक अस्वल बनला होता त्यावेळेला तुम्ही मला तुम्ही एका तरुण लाकूड तोडायला मारलं त्यानंतर तुम्ही एक सुंदर मुलीमध्ये वेषांतर केलं आणि दोन शिपाई भावांना एकमेका दुसऱ्याच्या हाताने मारून टाकलं त्यानंतर तुम्ही एक विषारी नागाचे रूप धारण केलं व नदीमधून जाणाऱ्या नावेमध्ये प्रवेश केला तुमच्या भीतीमुळे नावेमध्ये असलेले लोक घाबरले व त्यांच्यामधील लोकांनी नदीमध्ये उड्या मारला ज्यांना पोहता येत होते ते, ते वाचले परंतु ज्यांना पोहता येत नव्हतं त्यांचा मृत्यू झाला आता तुम्ही एका वृद्ध ब्राह्मणाच्या रूपात धारण केलं आहे मला लवकर सत्य सांगा मी तुम्ही की तुम्ही कोण आहात तेव्हा तो ब्राह्मण म्हणाला जर मी तुला नाही सांगितले तर ते ऐकून राजाने त्याची तलवार काढली आणि म्हणाला तू जर नसेल सांगायचं मग मार मरण्यासाठी तयार राहा तुला माहीत नसेल परंतु मी या राजा विक्रमादित्यची नगरी आहे आणि मी येथील राजाचा एक प्रामाणिक नोकर आहे या धर्मात्मा राजाच्या नगरीमध्ये इतक्या लोकांचे प्राण घेतल्यानंतर तू जिवंत राहू शकत नाहीस आता तू मरण्यापूर्वी मला सांग की तू कोण आहेस राजा विक्रमामध्ये त्याचीही धमकी ऐकून तो वृद्ध ब्राह्मण जोर जोरात हसू लागला आणि म्हणाला मला माहिती आहे की ही महाप्रतापी सम्राट विक्रमादित्य याची राजधानी आहे आणि मला हे सुद्धा माहिती आहे की तू स्वतः विश्व प्रसिद्ध सम्राट विक्रमादित्य आहेस परंतु तरीसुद्धा एक गोष्ट ऐक तू मला नाही मारू शकत तर एक दिवस असा येईल की मी तुला मारण्यासाठी येणार आहे तेव्हा ब्राह्मणाचे हे बोलणे ऐकून राजा विक्रमादित्य विचार करू लागला हा तर कोणी महान व्यक्ती दिसत आहे कारण याने मला या देशात वेशात ओळखलं आहे कारण राजा वेषांतर करून नगराचा भ्रमण करण्यासाठी निघाला होता कोणीही राजाला ओळखू नये म्हणून राजाने वेषांतर केलं होतं राजा विचार करत होता ज्याने मला या सुद्धा ओळखले आहे मग तू एखादा छोटा मोठा व्यक्ती नाही त्यानंतर राजा त्या ब्राह्मणासमोर समोर विनम्र स्वरात म्हणाला तुम्ही मला ओळखलंच आहे तर कृपा करून मला सांगा की तुम्ही नक्की कोण आहात तेव्हा तो ब्राह्मण म्हणाला कोणीतरी हे सत्यच म्हटले आहे की या जगात चार प्रकारचे हट्ट प्रसिद्ध आहेत राजाचा हट्ट बालहट्ट स्त्रिया हट्ट आणि योगात तू राजा आहेस आणि राजकट्ट्यावर तू अडून राहिला आहेस माझ्याबद्दल सत्य ऐकल्याशिवाय तू ऐकणार नाहीस आणि म्हणूनच तुला मी सांग हे सांगावे लागेल मला हे सांगावे लागेल की मी कोण आहे हे राजन लक्ष देऊ नये मी कोण आहे आणि मी तुमचा राजधानीमध्ये का आलो आहे त्यानंतर त्या वृद्ध ब्राह्मण आणि राजाला सांगण्यास सुरुवात केली की राजन मी तुला सांगत आहे की मी कोण आहे लक्ष देऊ नाही कुठल्याही शब्दावर दुर्लक्ष करू नकोस अन्यथा तुला त्याचा पश्चाताप करावा लागणार आहे माझं नाव काय आहे तुला माहिती आहे का जगामध्ये जितके प्राण जितके पण प्राणी आहेत त्यांचा मृत्यू निश्चित आहे आणि म्हणूनच या भूमीला मृत्यूला कसे म्हटले जाते तेव्हा जेव्हा प्राणी मातेच्या गर्भामध्ये येतो व जेव्हा त्याचे सर्व अंग विकसित होतात त्यानंतर त्यांच्यामध्ये आत्मा प्रवेश करत असते अर्थातच तू एक सजीव बनतो आ आणि त्याच वेळेला त्याचा मृत्यू चा वेळ ठिकाण आणि मृत्यूचं कारण अर्थातच त्याचा मृत्यू कशा प्रकारे होणार आहे हे विदर्थाद्वारे निश्चित केलं जात हे राजन तो हे सुद्धा जाणून घे या जगातील प्रत्येक प्राण्याच्या जन्ममरणाचा लेखाजोखा चित्रगुप्ताजवळ आहे जेव्हा आपण कुठल्याही प्राण्याचा मृत्यूची वेळ जवळ येते तेव्हा चित्रगुप्त धर्मराजाला याची सूचना देतो सर्व प्राण्यांच्या मृत्यूचा विभाग हा भगवान शंकराजवळ आहे त्यामुळे धर्मराजा त्या प्राण्याला मृत्यू प्रदान करण्याची आज्ञा भगवान शंकराजवळून मागतात जेव्हा भगवान शिवज्ञा देतात तेव्हा राज धर्मराज मला अर्थातच अर्थात काळाला आज्ञा देतात व त्यानंतर मी मृत्यू लोकावर येऊन पृथ्वीवर येतो मला ही माहिती आहे मी कोणत्या प्राण्याचा कोणत्या वेळी कोणत्या ठिकाणावर आणि कशाप्रकारे मृत्यू होणार मी त्या प्राण्याला निश्चित वेळेवर निश्चित स्थानावर घेऊन जातो किंवा तिथे त्याला पोहोचवतो जिथे त्याचा मृत्यू लिहिलेला आहे आणि ज्या प्रकारे त्याचा मृत्यू निघाला आहे मी त्या ते ठिकाणी त्याच प्रकारची परिस्थिती निर्माण करतो आणि त्या ते प्रकारे त्याचा मृत्यू होतो त्या लाकूडतोड्या तरुणाला मी मारलं नाही जेव्हा राजा विक्रमादित्य म्हणाला तू पुन्हा खोटे बोलत आहे मी स्वतःच्या डोळ्यांनी पाहिले आहे की त्या लाकूड तोड्या मृत्यूचे कारण तूच आहेस तेव्हा तो वृद्ध ब्राह्मण म्हणाला तरुणाचा मृत्यू झाडावरून खाली पडल्यामुळे झाडाची फांदी हातातून सुटल्यामुळे झाला आहे मला फक्त धर्मराजा यांच्या आज्ञेचे पालन करायचं असतं तरुणाचा मृत्यू तर झाडावरून खाली पडल्यामुळेच होणार आहे असे लिहिलं होतं आहे आणि म्हणूनच मी हसवल बनून त्या झाडावर चढून तशी परिस्थिती निर्माण केली नाहीतर तूच विचार कर ज जर खरंच हसवलं असतात तर तो या झाडावर चढू शकला असता का कधीच नाही परंतु तो मी होतो आणि माझ्यासाठी काहीच संभव नाही आता त्या शिपाई भावाबद्दल बोलायचे झाले तर त्यांनासुद्धा मी मारलं नाही त्यांचा एक मृत्यू एकमेकाच्या हाताने लिहिला होता आणि म्हणूनच मला एका सुंदर मुलीचे रूप धारण करावे लागले नावेमध्ये सवार काही लोकांचा मृत्यू पाण्यात बुडून होणार आहे असं लिहिलं होतं आणि म्हणूनच मला एक विषारी नागाचं रूप धारण करावं लागलं हे राजन मला असं वाटतं की आता तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे समजलं असेल की मी कोण आहे आणि तुमच्या नगरीमध्ये कशासाठी आलो आहे आणि तुम्हाला हे सुद्धा समजलं असेल की वेळ ठिकाण आणि परिस्थिती या जगातील प्राण्यांच्या जीवनात किती मोठी भूमिका बजावत असतात राजा विक्रमादित्य त्या वृद्ध ब्राह्मणाचा जो एक काल होता त्याचं बोलणं खूपच लक्षपूर्वक आणि गांभीरपणे ऐकत होते तो काळ म्हणू लागला हे राजन आता मी चाललो आहे तेव्हा राजा विक्रमादित्य म्हणाला हे कालदेवा देवता तुम्ही मला खूपच चांगली माहिती दिली आहे यासाठी मी तुमचा आभार व्यक्त करतो कृपया जाण्यापूर्वी माझ्या जा एका प्रश्नाचे उत्तर द्या तेव्हा कालदेव म्हणाले विचारा तुम्हाला काय विचारायचं आहे लवकरच विचारा कारण माझ्याकडे जास्त वेळ नाही तेव्हा राजा तिथे म्हणाला कृपा करून मला हे सांगा की माझा मृत्यू केव्हा कुठल्या ठिकाणावर आणि क्र कशाप्रकारे होणार आहे तेव्हा कालदेव म्हणाले हे राजन मी तुम्हाला हे तर सांगू शकतो की तुमचा मृत्यू कुठे आणि कशाप्रकारे होणार आहे परंतु हे सांगू शकत नाही की तुमचा मृत्यू कधी होणार आहे राजा विक्रमादित्य म्हणाले हे कालदेव मृत्यूची वेळ सांगण्यात तुम्हाला काय अडचण आहे तेव्हा कालदेव म्हणाले हे राजन जर मी तुम्हाला आधीच मृत्यूची वेळ सांगितली तर तुम्ही याच वेळेपासून चिंतित होऊन जा आणि तुम्हाला माहीतच आहे की चिंता ही चिती समान असते आता तर तुमच्या शासना काळामध्ये तुम्हाला खूप साऱ्या जनतेचे कल्याण करावायचे आहे त्यानंतर राजा विक्रमादित्य म्हणाले ठीक आहे वेळ नाही तर हे तरी सांगा की मृत्यू कुठे आणि कशा प्रकारे होणार आहे तेव्हा कालदेव म्हणाले ऐक राजन तुझा मृत्यू तुझ्याच महालामध्ये शिड्यावरून पाय सरकल्यामुळे होणार आहे इतकं म्हणून तो वृद्ध ब्राह्मण जो एक काळ होता तो लगेचच एका दिशेने जाऊ लागला आणि काही अंतर केल्यानंतर तो तिथून अदृश्य झाला आता सूर्यास्त झाला होता आणि चारही बाजूला अंदाज झाला होता राजा विक्रमादित्य आता शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या पूर्णपणे थकले होते मनामध्ये विचार करत करत ते जोरात चालत चालत त्यांच्या मलाच्या दिशेने जाऊ लागले ज्या प्रकारे त्या वृद्ध ब्राह्मणाने जो एक काळ होता त्यांनी जसं सांगितलं होतं की राजा विक्रमादित्यचा मृत्यू शिड्यावरून घस सरकल्यामुळे होणार आहे तशाच प्रकारे राजा विक्रमादित्य यांचा मृत्यू झाला मित्रांनो तुम्हाला आजची ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि कमेंट करून नक्की सांगा माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार